सर्वपक्षीय नेते राज्यपालांच्या भेटीला जाणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी भेट असणार आहे. कायदा सुव्यवस्थेसंदर्भात धनंजय मुंडे यांच्या विरोधात कारवाईची मागणी करण्यात येणार आहे. राज्यपाल काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. धनंजय मुंडेंचं राजकीय भविष्य धोक्यामध्ये येणार आहे का अशी देखील चर्चा या संपूर्ण हत्या प्रकरणानंतर निर्माण झालेली आहे. सर्वपक्षीय नेते हे राज्यपालांच्या भेटीला जाणार आहेत. राज्यपालांजवळ संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात चर्चा करतील आणि धनंजय मुंडे यांची यांचा राजीनामा देखील घेण्याची मागणी ते करणार आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांचं राजकीय भविष्य धोक्यामध्ये येणार असल्याची चर्चा आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी मुंबईवरून जोडले गेलेले आहेत. शुभम, सर्वपक्षीय नेते राज्यपालांच्या भेटीला जाणार आहेत आणि या भेटीमध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा आणि दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांची ही भेट असणार आहे. शुभम.
तेजस, आता सध्या मी महाराष्ट्रातील राजभवन जे आहे या ठिकाणी मी आत्ता आहे आणि सर्वपक्षीय नेते जे आहेत ते येण्यास जे आहे ते सुरुवात देखील झालेली आहे. साडेदहाची वेळ जी आहे राज्यपालांनी भेटीची दिली होती आणि त्याचनुसार सर्व नेते जे आहेत त्या या ठिकाणी पोहोचण्यास जी आहे सुरुवात झालेली आहे. आपण बघायला गेलं तर बजरंग अप्पा सोनवणे जे आहेत ते आलेले आहेत, ज्योती विनायक मेटे आलेले आहेत, छत्रपती संभाजीराजे भोसले जे आहेत ते देखील या ठिकाणी आले आहेत आणि संदीप क्षीरसागर जे आहेत हे असे चौघ जण जे आहेत ते सध्या आता राजभवनाच्या आतमध्ये आहेत. राज्यपाल यांच्या समवेत ते असणार आहेत. काही वेळात ते बाहेर देखील येतील. खरं तर या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात एकच खळबळ जी आहे ती मातली होती, कारण की एक राजकारणी माणूस आहे आणि त्याच्यासोबत अशी वागणूक होते तर सर्वसामान्यांचं काय असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होत होता. मात्र आता धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा असं सर्वांचं म्हणणं जे आहे हे एकमत होताना दिसून येत आहे. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सर्वांनी असं सांगितलं की धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायलाच हवा अशा पद्धतीची मागणी घेऊन आणि या प्रकरणामध्ये अजून सखोल कारवाई व्हावी, चौकशी व्हावी आणि नेमकं हे का घडलं, कशामुळे घडलं या सर्व गोष्टींचा उलगडा जो आहे संपूर्ण राज्यासमोर व्हावा अशी एक मागणी घेऊन जे आहे सर्वपक्षीय नेते जे आहेत ते आता राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना भेटण्यासाठी जे आहेत राजभवन या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अवघ्या काही वेळात ते बाहेर येतील. नेमकं त्यांचं राज्यपालांसोबत काय बोलणं झालेलं आहे ते देखील आता कळून येईल. पण सर्वात मोठी घडामोड जी आहे ती या प्रकरणामध्ये दिसून येते. एक महिना एक महिना जो आहे तो उलटून गेलेला आहे. एक महिना आधी जी आहे ही हत्या झाली होती. नागपूरमधील झालेलं अधिवेशन असो किंवा त्यानंतर अनेक मोर्चे देखील महाराष्ट्रामध्ये निघालेले होते. बीड असेल, परभणी असेल, पुणे असेल आणि त्यानंतरचं हे एक नवीन जे आहे सर्वपक्षीय नेते जे आहेत ते एकत्र आलेले आहेत राज्यपाल यांची भेट घेण्यासाठी. तेजस,
अगदी शुभम, आपण पाहतोय अनेक नेते हे राज्यपाल यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. कोणते नेते आता या क्षणाला राज्यपाल यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत आणि राज्यपाल नेमकं काय निर्णय घेणार आहेत याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि सर्वपक्षीय नेते धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरती देखील ठाम आहेत. शुभम.
अर्थातच जसं मी सांगितलं त्यानुसार ज्योती विनायक मेटे जे आहेत त्या आतमध्ये आहेत. राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे संदीप क्षीरसागर हे देखील गेलेले आहेत. महत्त्वाचं या प्रकरणामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार जे आहेत सुरेश धस ते देखील आतमध्ये आहेत. खासदार बजरंग अप्पा सोनवणे हे असे सर्व मोठे नेते जे आहेत ते या ठिकाणी आहेत. अजून काही जण इथे येणार आहेत अशी माहिती देखील मिळत आहे. अर्थातच चौदा जणांचं हे शिष्टमंडळ होतं आणि त्यातील चार ते पाच प्रमुख जण जे आहेत ते या ठिकाणी जे आहेत पोहोचलेले आहेत. राज्यपाल यांच्या समवेत ते आता सध्या राजभवनावर आहेत. त्यांची चर्चा जी आहे ती सुरू आहे आणि नेमकं या चर्चेमधनं काय राज्यपाल यांचा शब्द देतात किंवा काय आश्वासित करतात याबद्दलची माहिती बाहेर आल्यानंतर आपल्याला कळेल.
अगदी
तेजस.
अगदी भेट झाल्यानंतर हे सर्वपक्षीय नेते काय भूमिका घेणार आहेत, काय प्रतिक्रिया देणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष आहे. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून जाणून घेऊ.